Welcome to my new blog. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मी आलो आहे चिंबावे डोंगरी या ठिकाणी. आज आमचा एक कॉमेडी व्हिडिओचं शूटिंग चालू आहे. अर्धी शूटिंग झालेली आहे आणि अर्धी बाकी आहे. त्यासाठी आम्ही आलो आहे आणि लवकरच तुमच्या भेटीसाठी एक खतरनाक कॉमेडी व्हिडिओ येत आहे. तो येणार आहे rakesh d official या चॅनलवरती. तर तुम्ही सर्व नक्की पहा आणि हा व्हिडिओ खूप चांगला म्हणजे कॉमेडी असणार आहे. तुम्हाला मी दाखवतो, इकडे सेटअप वगैरे चालू आहे. हे बघा मित्रांनो, इकडे कॅमेरामॅन हादीबाई. हा बघा, हा सगळे आपल्या लग्नाचे सूट, कप्पल सूट, त्याच्यानंतर प्री वेडिंग, अजून
प्री वेडिंग, बेबी शावर.
तर मित्रांनो हा सगळे ऑर्डर मारतो. तुम्हाला जर ह्याला ऑर्डर द्यायची असेल आणि ऑर्डर कन्फर्म करायची असेल तर इकडे हा नंबर आहे आधी भाऊचा, याच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ह्याच्या संपर्क साधू शकता आणि ह्याला ऑर्डर देऊ शकता. ह्या व्हिडिओमध्ये खूप बाहेरचे कलाकारसुद्धा आहेत. <laughs> तुम्हाला <laughs> हा गावठी धमाल.
आपल्या Palghar जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा धमाल होणार आहे, गावठी धमाल.
तर मित्रांनो नक्की व्हिडिओ बघा आणि आज आम्ही कसं शूट करतो ते तुम्हाला सगळं दाखवतो. तर व्हिडिओ आज पूर्ण बघा, थोडा पण स्किप नका करू. तर थोडीशी आमची सेटअप वगैरे करून घेतो आणि पुन्हा भेटूया. कोणी माईकसुद्धा घेऊन ठेवलेले आहेत. माईकचे भाडं राकेश जेव्हा तुम्ही ऑर्डर देतील तेव्हाच घेईल. <laughs>
फ्रीमध्ये घेऊन जा, ज्याला गरज असेल त्याला.
पण प्रमोशन करून द्या सांग ना.
फ्रीमध्ये असेल ना तर घेऊन जा भाई, रोज घेऊन. और कुछ बोलेगा?
बोलो.
वीडियो के सामने फट गई और चले आया बड़ा कलाकार बनने.
ब्लॉगिंग तो बोलता नहीं है क्या?
बहुत ये तुम्हारा ब्लॉगर बहुत उड़ा रहा है मेरी.
<laughs> हाय मित्रांनो, तर चिंबावे काकडपाडाच्या डोंगरीवरून आम्ही डायरेक्ट इकडे येऊन पडलो.
डोंगरी
कुठे कुठे?
डोंगरी पाड्याच्या डोंगरीवर.
डोंगरीपाड्यावर. पण हे गाव काय? रामपूर. रामपूर. आणि बघू शकता गाइस, इस तरीके से यहाँ पे लोकेशन है गाइस, देखो. और अभी हम लोग यहाँ पे शूट करने वाले हैं, बहुत मजा आने वाला है गाइस. तो देखते रहिए हमारा इसका ब्लॉग और स्किप मत करना, नहीं तो आप लोग मार खाओगे. यहाँ पे वापस से आदि भाई को सेटअप लगाना पड़ेगा क्योंकि हम लोग ने यहाँ पे लोकेशन चेंज कर दिया है.
डायरेक्टर को पसंद नहीं है लोकेशन.
हमारा जो डायरेक्टर है ना, उसको पसंद नहीं आया वहाँ का लोकेशन, तो अभी हम लोग यहाँ पे आए. ये लोकेशन तो आप लोग को भी अच्छा लगेगा. ये देखो गाइस, और यहाँ पे पतंग उड़ा रहे लोग. कहाँ पे है गाइस, कहाँ पे है, दिखा रहा हूँ मैं आप लोग को, देख सकते हो गाइस. ये देखो यहाँ पे पतंग उड़ रहा है. ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो गाइस, यहाँ पे पतंग उड़ रहा है. और बच्चा किधर है, कौन उड़ा रहा है? ये देखो गाइस, यहाँ से दिख जाएगा. ये देखो, तो अभी हम लोग का जो डायरेक्टर है वो आ रहा है, वो आने के बाद हम लोग फिर से वीडियो स्टार्ट करते हैं. हमारा टीममेट वसूली भाई, <laughs> वसूली भाई को सर्दी होगी?
सर्दी हो गई, सर्दी.
सर्दी ये कैसे सर्दी?
<laughs> पानी बदल गया.
सर्दी अर्धी होगी पूरी नहीं.
पानी पानी बदल गया? पानी तो वही गिरता है यार.
अरे नीचे का भी पानी है ना, पीने का पानी.
<laughs> ये वाला
<laughs> ये वाला.
<laughs> क्या बोलता, आज हम लोग का कौन सा शूट होने वाला है?
आज तो अपना ये
आपका एक डायलॉग बता देना. बताओ यार, क्या सोच रहा है? और दो आज
चला माझ्या बापाचं जा तयार आहे तर.
<laughs> एक डायलॉग था ना, एक डायलॉग.
ओय, ओय. पलजास नको, माझी बंदकीची गोली तुमच्याहून फास्ट पळत आहे.
हाँ भाई, <laughs> बनकेची गोली साहेब फास्ट बोलत आहे. एक माणूस आलाय, गावठी कलाकार <laughs> साहेब.
नाही. फार आहे तो 800 रुपयाचा
चला माझ्या बापाचं जा तयार जा.
आहे तरी.
तुझ्या बापूस कोट आहे ते.
यो मी आता येतं तुझा बापूस. चिपका दिया भाई ने एक डायलॉग.
गोली नको मारजोस, गोली नको मारजो वसुली भाई, गोली नको मारजोस.
चल चल, दूर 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 दूर, चल दूर.
माथा उडवशील काय?
<laughs> सबके चेहरे पे हसी.
बरोबर आहे.
वसूल भाई, वसूल भाई, तुझी गोली कोणी फास्ट पले?
हं? काय?
गोली कोणी फास्ट पले?
तुमच्याहून फास्ट पडलं ते सांगा.
येते. <laughs>
त्या डाले तुला सांगा काय माणूस.
ऍक्शन. बोल ना. हा तो ये स्टॉलच बोल.
आता आम्ही लोकेशन चेंज करतोय गाईज. इकडनं आम्ही जातोय घोलवेडला आणि फक्त 5 सेकंदच्या व्हिडिओसाठी मी कपडे चेंज केले. तर चला आता निघूया इकडनं.
दे तशी व्हिडिओ गाडी दे.
आपण
आलो का मग घरचे मग तर देखील.
तर मित्रांनो, आम्ही चालू आहे आता पुढे. शूट बाकी आहे. आपला कॅमेरामॅन आज माझ्यासोबत आहे, पार्टनर.
पार्टनर.
अरे देखो गाइस, इस तरीके से यहाँ से रास्ता है और यहाँ से हम लोग जा रहे हैं अभी. कारण की आपला धमाल होता ना, त्याच्यामुळं आपल्याला जंगलामध्ये यावं लागलं शूट करायला. ते बघा, हा जंगलामध्ये, जंगल आणि डोंगर, जंगल प्लस डोंगर.
डोंगरामध्ये, जंगलामध्ये नाही. जंगल पण डोंगर.
कारण की आपल्या आदिवासी भाषेमध्ये आपण डोंगर पण सांगतो, जंगल तर आहेच. कारण की जंगल तर लोकांनी ठेवलंच नाही, कारण की झाडं कापलेले आहेत जास्त. आपल्याला डोंगरामध्ये झाडं नाही बघायला भेटत. घे बाय, काहीतरी बोलत
तुम्ही बघू शकता व्ह्यू, बघू शकता व्ह्यू. हेच व्ह्यू तुम्हाला व्हिडिओ मध्ये भेटेल बघायला. आणि आम्ही ऑफरोडिंग कशी करतोय ते पण बघा तुम्ही. रस्ता बघा, व्हिडिओसाठी स्ट्रगल किती करतोय.
कुठे कुठे जातो काय रे जंगलात. आणि आधी भाऊच्या सूट आणि आधी भाऊने शूट कसा केला तो व्हिडिओ नक्की बघा.
तसे दाखव ना, कोट होतं ते आपले.
तू मानस क्या नाही तुला सांगला चहा घे ना, तू चहा पेस का नाही, पेस का नाही?
माणूस के नाही कोणी घेऊन टाकेल भेजा. तू क्या घेस नाही.
मी सांगला ती देऊच नाही, नाही येऊ नका काही सांग.
अरे अजून बनवलाच नाही.
अजून चहा बनवलाच नाही.
बनवत आहे अथ वाट नांगत आहा, आम्ही आता चहा पिन.
चल झाला रेडी.
गाईज आता इथे याचा सूट बाकी आहे, तो कंप्लीट झाल्यानंतर आम्ही घरी.
चल दिले गाडी आपली या साईडला घे.
झुम कर, झुम कर.
झूम करतो. हो दाखवते असतं मेन होतं दिसा पाहिजे तो.
झूम करी ना पहिले. ये योच काय?
थांब ना, तो
हा,
आता आता झाला ना आपला.
थांब ना, थांब.
थांब, स्टार्ट थांब.
हा हा होतोच.
कंटिन्यू घे त्याच्याशी.
याला करायचे मर्डर करायचे काय?
आता बारीक करतोस तसाच दाखवून दाखवतो.
हात खालतं घे ना, अजून दाखव.
थांब थांब चालू कर.
गाइस ये दिखाई, वो फोटो दिखा रहा है ना, वो आतंकवादी आतंकवादी.
थांब ना, हात खालतं घे ना, सोड.
ये तो मैं हूँ गाइस.
हात खालतं घे ना, अजून दाखव स्टार्टिंग पाशी.
हे होतं काय
तो अजून घे पुढं.
जोच यो यो होता काय असा?
हा ना, मग अजून दाखवतो.
ते तो दाख.
यो जरा साईडला घे ना.
जो सांगेल ना त्याच्या हरी तिघ बी जो होता असा तर मग मी दाखवी ना ते.
यो यो असा घे असा.
हा तोडल्या समजला सगळं.
काय सांगेल याला नागेल काय असं?
गाईस 30 सेकंदाचा व्हिडिओ होता, ह्या लोकांनी अर्धा तास लावले.
याला नागेल काय?
हा, योच होता, योच योच नाही, याच्यावर तिघ जण अजून होत.
हेच काय?
हा, येच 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 तिघ जण होत. बाबूबाईचे गोडाऊनवर जायची सी गोट करत होते जव्हारला बाबूबाई भेट.
नजर नजर
झोट आहे नुसतं ठोट माणूस हा, नुसतं झोट माणूस आहे, काही इथेल नाही मिळत, खाली लोकांना फसवायचं काम करत.
जोड मग. बस माझ्या.
मित्रांनो ह्याला काय जमत नाही, अर्धा तास झालाय, जाम चुकतोय.
ऍक्शन.
हा हा, एक तिघ होत बाबूबाईचे गोडाऊनवर जायची गोट करत होत.
नाही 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 गेला.
नाही, नजर फिरवली, नजर नको ना फिरवू.
नजर नको फिरू. मालच सांगू काय?
दे दे भजी दे.
मालच एकाने नांगायच्यात नाही तुझं, नाही तर
नर्वस नका.
भजी होते घे रे.
जे भजे
अरे
ती कुठे?
एक दोन.
ही शूट होता तोडल्या घेतच ना आता तुम्ही नाही घेऊन टाकला.
घे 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 घे.
आता शूट मध्ये आहेत ना आपले.
तर काय झालं तर
हा हा, एक तिघ जण होत बाबूभाईचे गोडाऊनवर जायची गोट करत होत.
आला आला.
आला आला.
Finally shoot complete.
Complete.
Shoot नाही, टेक कंप्लीट.
पाणी दिला.
अभी भाई को पानी पिला.
अरे
आधा घंटे के बाद भाई ने अच्छा किया है.
अर्जंट.
ते मोबाईल लागून
क्या अभी इसको पानी पिलाना पड़ेगा ना? हाँ, लेकिन अभी अच्छा किया ना, उसको भी अच्छा लगा भाई.
आज हातात आज हातात
चलो मिलते हैं.
चला आता इकडचे.
तर मित्रांनो, आमचा शूट झालेला आहे, काही बाकी आहे, हे लोक करतील. मला घरी येऊन फोन यायला लागलाय, मी निघतो आता पटापट इकडनं.
आपण त्याहून आणला का बॅग?
राकेश भाऊ, काय देणार का आपल्या व्हिडिओसाठी मेसेज?
क्या ना शूट बाकी है?
व्हिडिओ अजून खूप टाइम लागणार आहे असं वाटतंय, पण लवकरच आम्ही प्रयत्न करू.
जास्तीत जास्त तरी पण 5-6 दिवस लागतील ना फक्त?
हा बस, आणि त्याच्यानंतर आम्ही घेऊन येऊ तुमच्यासाठी एकदम धडाकेबाज धडाकेबाज गावठी धमाल.
तू कुछ बोलेगा कॅमेरामॅन?
नहीं, मैं थक गया हूँ बस.
ठीक आहे, व्हिडिओ येतोय लवकरच, तुम्ही नक्की बघा आणि आम्हाला त्या व्हिडिओवरती कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसा बनलेला आहे. तर मित्रांनो चला मी इकडनं निघतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.